हा मावळ तालुक्याचे मॅडम. खरं तर मूल्य संवर्धन ही खरंच काळाची गरज आहे. आज सगळ्यांच्या मध्ये मूल्य संवर्धन असेल तरच आपण काहीतरी करू शकतो. शिशिरात आले या नभात गोठतील हे श्वास, हृदय जपून ठेवा अंधार पार झाला. हृदयात तेवणाऱ्या जखमामधून आता कंदील एक लावा अंधार पार झाला. अशी कवीने खूप मोठी रूपकं लावलेली की ती आज सद्गुणांची खाण असलेली गुण आज कमी होत चाललेले आहेत, त्याचा ऱ्हास होत चाललेला आहे. आणि म्हणून हे जे नवमूल्य आहेत जे ते सगळे राष्ट्रीय मूल्य आपण आज जतणूक करण्याची गरज आहे. आज आपला देश हा विघातक कार्याने चाललेला आहे. तर आज आपलेच भारतीय, म्हणजे मी थोडं स्पष्ट बोलतो की आपण लहानपणापासून भारत मा-, माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत असं आपण म्हणतो, परंतु हेच मुलं पुढं पुढे गेल्यानंतर थोडंसं देशाला विघातक करण्याचं कार्य करतात, मग त्यांच्यातलं मूल्य संवर्धन नष्ट होते. तर लेखक तेच, कवी तेच सांगतात की ही पणती जपून ठेवा. शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांना मूल्य संवर्धन देतो तर ते त्यांनी आयुष्यभर टिकून धरलं तरच आपला हा भारत अखंड राहील आणि हे भारताला सुजाण संपन्न नागरिक घडवण्याचं कार्य आज शिक्षक करतील. हा अतिशय सोहळा, अतिशय सुंदर उपक्रम इथे चाललेला आहे आणि आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने मूल्यवर्धनाचं कार्य इथं सगळे ज्ञान घेऊन आम्ही आमच्या तालुका स्तरावर अतिशय चांगल्या पद्धतीने हे कार्य करणार आहात. खरं तर Shantilal Mutha foundation, S C R T आणि डाएट पुणे यांचं खरं तर आभार मानायला पाहिजे की त्यांनी एक चांगली सुवर्ण संधी आम्हा सर्वांना दिली आणि तालुक्यातील शिक्षकांना शिकवण्यासाठीची संधी आम्हाला दिली. काही शिक्षक हे वर्गातल्या विद्यार्थ्यांचे शिक्षक असतात तर काही शिक्षक हे अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक असतात. इथे असलेले सर्वजण अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक आहेत आणि हे ज्ञानाची ज्योत ही प्रज्वलित पुढे पुढे ठेवणारच आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला आशावाद दर्शवतो की आम्ही सर्वजण पुणे जिल्ह्यातील सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांना च्या, अ, वतीने सांगतो की आम्ही स-, इथे आलेलं सगळं ज्ञान, मॅडमनी आम्हाला जे सगळ्यांनी जे तज्ज्ञ मार्गदर्शकांनी केलेलं ज्ञान, आमचं असलेलं आतापर्यंतचं ज्ञान आणि पुस्तक आणि एकमेकांची विचार देवाणघेवाण करून ते मधुर मध हा आम्ही पुढच्या शिक्षकांपर्यंत देण्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढाच आशीर्वाद मी दौंड तालुक्याच्या वतीने तुम्हाला देतो आणि थांबतो.